नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता 6वीची होळी आली होळी ह्या कवितेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. आणि मित्रांनो, ही कविता क्रमांक आहे 15. मित्रांनो, ह्या आधी आपण ह्याच कवितेचा भावार्थ मागील व्हिडिओमध्ये समजून घेतलेला आहे. तो देखील व्हिडिओ तुम्ही आधी पाहायचा आहे आणि तो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर चला मित्रांनो, पाहूया होळी आली होळी ह्या पाठाचा स्वाध्याय. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, 1-2 शब्दात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ प्रश्न, होळीला करायचा गोड पदार्थ. उत्तर पुरणपोळी. आ केर कचरा टाकायचे ठिकाण. उत्तर कचरा पेटी किंवा खड्डा. नेक्स्ट क्वेश्चन, 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ, कवीने काय तोडण्यास मनाई केली आहे? उत्तर, कवीने झाडे व फांद्या तोडण्यास मनाई केली आहे. आ प्रश्न, होळीच्या वेळी झोळी कशाने भरावी? उत्तर, होळीच्या वेळी झोळी सद्गुणांनी भरावी. नेक्स्ट ई, होळीसाठी मोळी कशाची बांधावी? उत्तर, अनिष्ट रूढी व प्रथांची मोळी होळीसाठी बांधावी. दीर्घ ई प्रश्न, कवीने होळीच्या दिवशी कोणती शपथ घ्यायला सांगितली आहे? उत्तर, कवीने होळीच्या दिवशी वृक्षराजी तोडणार नाही ही शपथ घ्यायला सांगितली आहे. उ, कवीच्या मताप्रमाणे होळी साजरी केल्यास त्यांच्या घरी कोण पाणी भरेल? उत्तर, कवीच्या मताप्रमाणे होळी साजरी केल्यास त्यांच्या घरी निसर्ग राजा पाणी भरेल. नेक्स्ट क्वेश्चन, होळी हा सण फाल्गुन या मराठी महिन्यात येतो. त्याप्रमाणे खालील तक्ता दिनदर्शिका पाहून पूर्ण करा. दिनदर्शिका याचा अर्थ कॅलेंडर. तुम्हाला कॅलेंडर पाहायचं आहे आणि त्यानंतर हे मराठी महिन्यांची नावं लिहायची आहेत, म्हणजे ते मराठी महिन्यांमध्ये कोणकोणते सण येतात किंवा ते सण कोणत्या मराठी महिन्यांमध्ये येतात. आता मी इथे ठराविक काही सण घेतलेले आहेत, तर ते सण पाहूया बरं कोणत्या मराठी महिन्यामध्ये येतात. बघा, दसरा हा सण आहे तो अश्विन महिन्यात येतो. त्यानंतर दिवाळी, दिवाळी देखील अश्विन किंवा अश्विन आणि कार्तिक महिन्यामध्ये येतो. बघा, इथे 15 दिवस अश्विन महिन्याचे आणि 15 दिवस कार्तिक महिन्याचे असे टोटल 30 दिवसांचा आपला एक महिना असतो आणि ह्या 30 दिवसांमध्ये दिवाळी हा सण येतो. त्यानंतर संक्रांत, संक्रांत हा सण पौष महिन्यात येतो. गुढीपाडवा चैत्र महिन्यात, गणेशोत्सव भाद्रपद महिन्यात आणि होळी हा सण फाल्गुन महिन्यात येतो. तर मित्रांनो, जे उरलेले सण आहेत तर त्या सणांची नावं आणि ते कोणत्या महिन्यामध्ये येतात त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये कळवायचं आहे, म्हणजे माझ्या लक्षात येईल तुम्ही दिनदर्शिका व्यवस्थित पाहतात.
आता हा पुढचा प्रश्न देखील तुमच्यासाठी आहे. पर्यावरणाचे भान ठेवून होळी साजरी करा याबाबत तुमचे मत 2-3 वाक्यात लिहा. खरं इथे तुमचं मत विचारलेलं आहे म्हणून हा प्रश्न मी तुमच्यासाठी होमवर्कसाठी दिलेला आहे आणि याचं देखील उत्तर मला कमेंटमध्ये कळवायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण होळी आली होळी ह्या पाठाचा स्वाध्याय समजून घेतलेला आहे. तुम्हाला लिहायचं असेल तर तुम्ही लिहू शकतात किंवा अभ्यास केला तरी चालणार आहे. आणि मित्रांनो, आता पुढील व्हिडिओमध्ये आपण मुक्या प्राण्यांची कैफियत ज्योती वैद्य यांचा पाठ अभ्यासणार आहोत आणि त्यांचं सरनेम आहे शेट्टे, म्हणजे ज्योती वैद्य शेट्टे यांचा पाठ आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून तुम्ही आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला होळी आली होळी ह्या कवितेचा स्वाध्याय आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो, मी कमेंटमध्ये जे काही प्रश्न विचारले आहेत तर ते प्रश्नांची उत्तरं मला कमेंट करून कळवायचं आहेत. आणि अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून हे घंटीचं आयकॉन देखील प्रेस करायचं आहे आणि आपल्या चॅनलला थोडं सपोर्ट करायचं आहे. आणि मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.